आणि ह्या कोयरीचं कालवण जर खाल्लं तर तुम्ही म्हणता याला मटणाचं काय कालवण खाता. लेकी बाळी हो, आता हे का जुन्या काळातलं कालवण आहे. आता याची भाजी काय भेटत नाही खायला आपल्याला, आणि ही बी पण भेटत नाही. पण होती बी, ती लावली होती तर ती नशिबाने वालाच्या शेंगावणीच शेंगा याच्यात येलं तसाच राहतो, पण याचं नाव कोयरी. आणि ह्या कोयरीचं कालवण जर खाल्लं तर तुम्ही म्हणता याला मटणाचं काय कालवण खाता. असं आपण हे कालवण करून खाऊ. आठवड्यातून एकदा खा, दोनदा खा, तुम्हाला जर भेटलं कुठं तर. आता कसं बनायचं हे मी तुम्हाला याच्या काळ्या मसाल्याची भाजी बनवून दाखवते. आता का लेकी बाळी हो, याला धुवू धुवू काढायचं आणि चिरायच्या. याला भुरी रती, हाताला जर टोचती मग हात खाजतेच यानं, म्हणून धुवून काढायची आणि नंतर चिरायच्या. चिरल्या का मग त्याला मिठात शिजू घालायच्या. आता हे काय मी काय याला ह्या तोडून घेते एक एक असे दोन बोटानं. आता ह्या पाणी टाकीते, धुवू धुवू घ्यायच्या अशा, मग त्याचं काळपट पाणी भुरी निघून जाते. हा बघा काही असं पाणी निघत. आता धुवून घेतलं तर अजून एकदा धुवून घ्यायच्या. आता अशा परत धुवून घ्यायच्या आणि मग चिरल्यावर का धुवायच्या नाहीत त्याला. आता एवढीच बार धुवून बासनात ठेवायच्या, चिरून घ्यायच्या. चिरल्या का मग त्याला मिठात उकडायला टाकायच्या. असे शेंडे बुडकं काढून टाकायचे. दमाने कापी जात जा, नाही तर हात बोट कापून घेता तर रक्त निघालतं म्हणतात. म्हातारीनं काय सांगितलं बाय आम्हाला असं. असे शेंडे त्याचा बुडकं राहते तर देठ त्याचे काढून टाकायचे. लय भारी कालवण लागत याचं, भेटत नाहीत कुठं. कवळ्या कवळ्याच आणि जर जायच्या बाजारात जर विकायला आल्या तर लई निबारा आणल्यावर मग त्याला आतमध्ये त्याच्या बेरा तर त्या नाही मग बरू लागत, बरोबर लागत.
चिरायला जरा ताणीत असतात ह्या, निबार राहत्यात चिरायला. आपल्या वालाच्या शेंगा कशा पटकून निशितो तसं नसतं हे. मुरमाट कसे राहतात, मुरमाट वांगेवणी अंग तसे राहत हे कालवण. दमाने कापी जायच्या अशा हातबोटाला बघून. आता शेंगा चिरून घेतल्यात, आता वाटण भाजून घेते आणि मग वाटण वाटूस तर शेंगा शिजून त्यात तवर. आता कांदा घेतलाय, फुटाणे घेतलेत, धने घेतलेत, पाच सात आठ मिरच्या घेतल्यात, सात आठ कांड्या लसणाच्या घेतल्यात, चिमूटभर चमचभर मीठ घेतले. आता एवढं भाजून घ्यायचं. चुलीतला भाजलेला कांदा आहे आणि काळ्या मसाल्याला चुलीतलाच पाहिजे. आता थोडंसं तेल टाकीते. आता मिरच्या टाकीते, सात आठ मिरच्या. आता धने घालते, असे तळू तळू घेते त्या मिरच्यामध्ये. आता फुटाणे भाजीते, असे तळू तळू घेते त्याच्यामध्ये. असं मिक्स केलं का मग सगळं तळून निघतं परत. असं चांगलं लाल जर भातान भाजलं का चांगला मसाला चांगला मसाला होतो. आता काढून घेते. आता चुलीतला भाजलेला कांदा आहे हे तळून घेते. आता आपलं वाटण भाजायचं झालं, कांदा तळून घेतला. आता कढई ठेवते. आता शेंगा टाकीते या. शेंगा नुसते शेंगा नाही बरं का, या कोयऱ्या आता, नाही तर म्हणतात शेंगा शेंगा म्हणते म्हातारी. कोयऱ्या आहेत ह्या कोयऱ्या. हा बाई अशा कोयऱ्या टाकायच्या. असं मीठ टाकीते चिमूटभर, मग शिजत्यात पटक्यात. तेलाची धार टाकीते उलशीक. आता शि पाण्याचं टाकीते उलसक गलासभर पाणी, मग शिजत्या. मला वाटूस तर अशा परतू परतू घेत जायच्या आजूवर.
आता गलासभर पाणी टाकलंय, आता शिजू घातल्या त्या. आता शिजवून घेतल्यात आपल्या कोयऱ्या. आता खाली उतरून घेते. आता दोन वगळी तेल सोड. आता गरम मसाला टाकीते. आता बाजारी मसाला टाकीते. आता हे नगरी मसाला थोडा टाकीते, घरचा मसाला थोडा टाकीते. आता हळद अर्धा चमच टाकीते. आता वाटण टाकीते. आता शेंगा परतून निघाल्या त्या कोयऱ्या. आता आपल्याला जेवढं पाणी लागलं का, थोडे माणसं असले तर थोडंच करायचं, ज्यादा माणसं असले तर ज्यादा पाणी करायचं त्याच्यात रसा आणि खायचा भाकरी संग. सोपं कालवण आहे लई, अवघड नाही लेकी बाळी. फक्त बाजारात आल्या का तुम्ही खाऊन पा, चिरून आणून धुवून धावून नीटनेटकं करून. आता आपली भाजी रेडी झाली, खाली उतरून घेते. तुम्हाला जर अंडे बिंडे नाही खायचे असले ना तर खात जा, पण ह्या शेंगा तुम्हाला भेटणार नाहीत कुठं, आणि भेटल्या तर तुम्ही आठवड्यातून एकदा का होईना खाऊन पा कशा लागत आहेत. चिकनच्या मोरल्या लागत आहेत त्याला. चिकन जी नाही खात ना त्याच्याकरता लई भारी येते. आणि करून खात जा या बाजारात जर आल्या तर आवडीनं आणा. आता उतरून घेते.